पहिले नाव आहे उपकरणे. बेकरी व्यवसायात वापरले जाणारे उपकरणे. उपकरणे तीन भागात वर्गवारी केली जाते: यांत्रिक उपकरणे, मोठे उपकरणे, लहान उपकरणे. तर आज आपण पाहणार आहे लहान उपकरणांची नावं आणि त्यांचे. पाहू आपण केक टिन्स. केक तयार करण्याकरता आपल्याला केक टिन्स लागतात. केक टिन्स हे वेगवेगळ्या क्षमतेचे असू शकतात. लहान केक तयार करायचे असेल तर लहान केक पात्र, मोठा केक तयार करायचा असेल तर मोठा केक पात्र. याच्यात अर्धा किलोचा केक तयार होतो आणि ह्या लहान याच्यामध्ये एक पाव तयार होतो. तर असे आपल्याला केक टिन्स वेगवेगळे क्षमतेचे वापरणे गरजेचं असते. नंतर आहे ब्रेड बॉक्स. या ब्रेड बॉक्समध्ये ब्रेड तयार केली जाते. ब्रेड बॉक्ससुद्धा वेगवेगळ्या क्षमतेचे असतात. ह्या ब्रेड बॉक्समध्ये दोनशे ग्रॅमची ब्रेड तयार होते. ब्रेड बॉक्स हे ॲल्युमिनियम पत्रेचं बनलेला असते. त्याच्यानंतर येते एग बीटर. एग बीटर म्हणजे अंडी फेसाळण्याचे यंत्र. एग बीटरनी अंडी चांगल्या प्रकारे फेसाळले जाते आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात हवा समावली जाते. नंतर आपण पाहणार आहोत पॅलेट नाईफ. पॅलेट नाईफचा उपयोग केकवर आईस्क्रीम पसरविण्याकरिता केला जातो. या चमच्याला धार नसते, प्लेन असते. हा चमचा समोरचा भाग स्टीलचा असते आणि एक त्याला लाकडी मूठ असते. पॅलेट नाईफ सुद्धा लहान मोठे असतात. मोठा केक असेल तर मोठा पॅलेट नाईफचा आपल्याला उपयोग करावा लागतो. लहान केक असेल तर असा छोटा पॅलेट नाईफ आपण वापरू शकतो. नंतर आहे तुमचं पायपिंग बॅग. केकवर सजावट करण्याकरिता आपण पायपिंग बॅगचा उपयोग करतो. पायपिंग बॅग ही त्रिकोणी आकाराची असते. बाहेरून याला कॅनव्हास असतो आणि आतमध्ये हे प्लास्टिकचं असं कापड असते. जेव्हा आपण आयसिंगचं मिश्रण याच्यात भरतो, मग समोर असं एक झाकण असते, त्याला उघडायचं असते आणि हे आहे स्टीलचं नोझल. ज्या डिझाईन आपल्याला काढायची असेल त्या नोझलचा आपण वापर करतो. हे आहे तुमचं शेल नोझल आणि स्टार नोझल. आपण आता याला लावू स्टार नोझल. स्टार नोझल असं याला लावलं आणि याच्यात हे लावायचं आहे.
आणि नंतर आयसिंगचं मिश्रण असं भरायचं आहे आणि हे असं बंद करून केकवर आपल्याला डिझाईन काढायची आहे. स्टार नोझल आणि जास्त फेमस आहे, नंतर बास्केट नोझल, नंतर आहे लीफ नोझल, नंतर आहे हे शेल नोझल आणि रायटिंग नोझल. रायटिंग नोझलचा उपयोग काय? केकवर मेसेजेस लिहिण्यासाठी, जसं हॅपी बर्थडे, हॅपी ॲनिव्हर्सरी, हे कार्य कोणतं नोझल करते? Writing nozzle. असंच नोझल ही पायपिंग बॅग आहे, तशीच ही आयसिंग गन आहे. यामध्ये सुद्धा आपण झाकण लावून नोझल लावायचं आहे, आयसिंगचं मिश्रण याच्यात भरायचं आहे आणि मग केकवर डिझाईन काढायची आहे. आयसिंग गनचा उपयोग सुद्धा केकवर डिझाईन करण्याकरिता केला जातो. नंतर एक आपलं मेजरिंग स्पून. हा मेजरिंग स्पून चार चमच्यांचा सेट असतो. याच्यामध्ये आपण baking powder, sodium bicarbonate, essence, दूध, पाणी, फळांचं ज्यूस या मेजरिंग स्पूननी मोजायचं असते. ह्यामध्ये सगळ्यात लहान चमचा म्हणजे one fourth teaspoon. Teaspoon म्हणजे चहाचा चमचा. नंतर आहे तुमचा हाफ टी स्पून म्हणजे अर्धा चहाचा चमचा. नंतर आहे पाऊण चहाचा चमचा. आणि हा एक जो मोठा आहे याला म्हणायचं आहे table spoon. One table spoon म्हणजे पंधरा एम एल. ह्या चमच्यांनी सोडियम बायकार्बोनेट, दूध, पाणी असं मोजू शकतो. त्यानंतर आहे महत्त्वाचं मेजरिंग कप. हे मेजरिंग कपसुद्धा चार कपचा सेट आहे. सगळ्यात मोठा आहे तुमचा दोनशे ग्रॅमचा. नंतर आहे तुमचा हा मेजरिंग, याच्यामध्ये आतमध्ये असं लिहिलेलं असते, हे आहे एकशे पन्नास ग्रॅम. नंतर आहे हा तुमचा शंभर ग्रॅम, नंतर हा आहे पन्नास ग्रॅम. ह्यामध्ये तुम्ही कोरडे घटक पदार्थ मोजू शकता, उदाहरणार्थ मैदा, कणिक, बेसन, पिठी साखर. नंतर आहे तुमचा मेजरिंग ग्लास. या ग्लासमध्ये बाहेर मार्किंग केलेलं असते. यामध्ये सुद्धा तुम्ही कोरडे घटक पदार्थ जसं मैदा, बेसन, पिठी साखर मोजू शकता. आणि त्यासोबत तुम्ही लिक्विड पदार्थ म्हणजे तरल पदार्थ, पाणी, फळांचा रस, दूध हेही आपण मेजरिंग ग्लासने मोजू शकतो. नंतर आपलं महत्त्वाचं एक लहान उपकरण आहे वुडन स्पून. वुडन स्पूनमध्ये आपण केक मिश्रण एकत्र करण्यासाठी ह्या वुडन स्पूनचा उपयोग केला जातो. नंतर आहे तुमचा रबरी स्पेचुला. रबरी स्पेचुलाचा उपयोग केक मिश्रण तयार करण्याकरिता केला जातो. हे समोरचं रबरी आहे आणि हा लाकडी मूठ आहे. रबरी असल्यामुळे केक मिश्रण याला चिकटत नाही आणि मिश्रण फेटण्याकरिता हलकं होते. आपण जेव्हा पॅलेट नाईफ आपला रबरी स्पेचुलाचा उपयोग करतो, स्पेचुला म्हणजे सराटा, है ना. त्याच्यानंतर आहे तुमचं पिझ्झा ट्रे. पिझ्झा बेस बनवायसाठी या ट्रेचा उपयोग केला जातो. नंतर आहे आपला लहान उपकरणेमध्ये बिस्किट ट्रे. बिस्किट ट्रे भाजताना बिस्किट भाजताना आपण एक एक अंतरावर इंच अंतरावर बिस्किटे भाजायला ठेवायची असतात, म्हणून या ट्रेला असे खाचे दिलेले आहे. यामध्ये तुम्ही बिस्किट ठेवायचे आहे आणि भाजायचे आहे. जर हे अंतर नसेल आणि आपण साध्या ट्रेमध्ये जर बिस्किट ह्या ट्रेमध्ये लावत असाल तर आपल्याला एक एक इंच अंतर ठेवणं गरजेचं आहे. जर आपण अंतर नाही ठेवलं तर बिस्किट.